नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये जिल्हा निवड कशा पद्धतीने करायची या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मध्येच जर व्हिडिओ आपण जर सोडलं तर प्रॉपर तुम्हाला जिल्हा निवड कशा पद्धतीने करायची आहे हे तुम्हाला लक्षात येणार नाही. सो तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ठीक आहे, बघा आता पोलीस भरती जिल्हा निवड कशी करावी याच्यासाठी आपण महत्वाचे 6 पॉईंट बघणार आहे. 6 पॉईंट वरती पूर्णपणे चर्चा झाल्यानंतर तुम्हाला एक जिल्हा प्रॉपर असा निवडता येणारच आहे. ठीक आहे, ती कशा पद्धतीनं प्रोसेस चालते हे सुद्धा आपल्याला याच्यातून समजून घेता येईल की जिल्हा निवडची जी प्रोसेस आहे ही कशा पद्धतीनं चालते. ठीक आहे, आता जिल्हा निवड करण्याची गरजच का लागली इथपासून सुरू जर केलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की या वर्षी आधार कार्ड क्रमांक कंपल्सरी केला असल्या कारणानं, मेंडेटरी असल्या कारणानं आपण एका घटकामध्ये म्हणजे एका संवर्गामध्ये एकच फॉर्म टाकू शकत असतो, बरोबर आहे. ही प्रोसेस आहे आत्ताची. आता जर एक साधं उदाहरण घेऊयात आपण शिपाईचं. शिपाई, पोलीस शिपाई म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलला 46 घटकांमध्ये जाहिरात आलेली आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये सगळे जिल्हा पोलीस आले, सगळे पोलीस आयुक्तालय आले, लोहमार्ग पोलीस आलं, समजताय. अशा सगळ्या पद्धतीचे एकूण घटक किती आहेत? 46. या 46 पैकी आपल्याला एका ठिकाणी अर्ज करायचा आहे मित्रांनो. आता प्रॉब्लेम याच्यामध्ये असा होतोय की 46 ठिकाणांपैकी एका ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे, तर नक्की तो एक ठिकाण कोणता असावं याच्यासाठी जिल्हा निवड महत्वाची आहे. तो नक्की एक ठिकाण आपण जर व्यवस्थित पद्धतीने निवडला तर आपल्याला पोलीस होण्याला एक महत्वाची संधी या जिल्हा निवडच्या माध्यमातून प्राप्त होऊ शकते. ठीक आहे, आता तुम्ही बघाल ह्या भरतीच्या नंतर तुम्हाला जो काही डेटा येईल त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की असे काही जिल्हे तुम्हाला बघायला मिळतील की तिथं खूप जणांनी फॉर्म टाकले. जसं आता मुंबई पोलीस खूप चर्चेत आहे. मुंबई पोलीसमध्ये सगळेच जण जर मुंबई पोलीसकडे वळले तर मग जिल्हा पोलीसला कोण जाणार? म्हणजे इतर ठिकाणी आता सातारा असेल, कोल्हापूर असेल, जळगाव असेल, बुलढाणा असेल, मग या ठिकाणी फॉर्म कोण टाकणार आहे? समजताय? सगळेच जण मुंबईत मुंबईत असं आपण म्हणत असू तर मग मुंबईतच सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होऊ शकते आणि जे काही इतर जिल्हे आहेत त्याच्यामध्ये थोडीशी गर्दी कमी राहील किंवा आपल्याला असं जाणवेल या सगळ्या प्रकरणानंतर, भरतीच्या प्रकरणानंतर, की काही जिल्हे काही ठिकाणी असं असेल एखाद्या कास्टला उमेदवारच सापडले नाहीत, अशी सुद्धा परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. समजताय? तर याच्यासाठी आपण अशा कमी ठिकाणी असावं हे जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, 6च्या 6 पॉइंट समजून घ्या, मग तुमच्या लक्षात येईल की जिल्हा निवड कशी केली जाते. ठीक आहे, म्हणून आता सगळीकडे आपण युट्यूबकडे ऐकतो की सगळ्यांनी मुंबईमध्ये फॉर्म टाका असं सगळेजणच सांगतात. ठीक आहे, आता मुंबईमध्ये जर सगळ्यांनी फॉर्म टाकले तर परिस्थिती काय असेल? मुंबईचा कट ऑफ ज्या अपेक्षेनं आपण मुंबईत जागा जास्त आहे म्हणून येतोय त्या अपेक्षेचा म्हणजे आपला भंग होणार आहे हे 100%. ठीक आहे, म्हणजे कट ऑफ हाय लागू शकतो, कारण सगळेच जण जर मुंबईत वळले तर मुंबईचा कट ऑफ वरती जाण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, आपण एक एक पॉईंटचा विचार करूयात.
महत्वाच्या 6 पॉइंट पैकी सगळ्यात महत्वाचे हे 3 पॉइंट जे वरती लिहिले आहेत मी, जागा किती, मागील कट ऑफ काय, आकर्षक जिल्हा आणि दुर्लक्षित जिल्हा, हे 3 पॉइंट सर्वांना सारख्या पद्धतीने लागणार आहेत. ओके, इथे आपण 100% जिल्हा निवडचा जो मुद्दा आहे ना, जिल्हा निवड हा 100% जर मुद्दा तुम्ही पकडलात तर त्यातले 30% जिल्हा निवड आपली इथं फायनल होणार आहे. जागा किती, मागील कट ऑफ काय, आकर्षक जिल्हा किंवा दुर्लक्षित जिल्हे कुठले, समजताय ते इथं 30% हे सगळ्यांसाठी ओपन अप असणार आहेत, सगळ्यांना तीच माहिती मिळणार आहे, बरोबर. राहिलेले 70% तुमची जिल्हा निवड ही तुमच्या पर्सनल वैयक्तिक माहितीनुसार ती चालणार आहे, हे अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यासाठी तुमचा असणारा मैदानी, तुमची असणारी लेखी आणि तुमची निर्णय क्षमता, तुम्ही ज्या पद्धतीनं निर्णय घेणार आहात, फायनल 1 2 4 जे काही ऑप्शन असतील आपल्याकडे त्याच्यापैकी एका ऑप्शनवरती आपण आपली ती जी काही डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी आहे त्याच्यावरती तुमचा बराच मुद्दा राहणार आहे अवलंबून. तो निर्णय कॅपॅसिटी सुद्धा कशी घ्यायचा आपण निर्णय हे सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जागा किती ह्या पहिल्या मुद्द्यापासून आपण स्टार्ट करूयात. जागा किती याच्यावरती आपण बोलूयात की आता जर तुम्ही नीट ऑब्झर्व केलं, मी पोलीस शिपाई एक उदाहरण घेऊन चाललोय तुम्हाला, असंच तुम्ही कारागृह पोलीस, असंच तुम्ही SRPF असेल, चालक असेल, बँड्समन असेल, या सगळ्याला वापरू शकता. ठीक आहे, मी एक उदाहरण म्हणून सगळ्यात मोठा घटक निवडलाय पोलीस शिपाई. 46 ठिकाणी जाहिराती आहेत, त्यातल्या एका ठिकाणाला आपल्याला निवडायचं आहे, बरोबर. आता याच्यामध्ये ज्या काही 46 ठिकाणी जाहिराती आहेत त्या जाहिराती नीट बघून घ्या. त्याच्यामध्ये जागा किती हा जो काही पर्याय मी तुम्हाला दिलेला ना, पहिला पॉइंट नंबर 1, जागा किती म्हणजे फक्त स्वतःच्या जागा नाही बघायच्या. आता एक उदाहरण म्हणून आपण पकडूयात की एखादा ओबीसी कॅन्डिडेट आहे आणि तो सर्वसाधारण येतो, सर्वसाधारण गटामध्ये येतो. तुमच्या हे लक्षात येत असेल की हे अजून त्याच्यामध्ये 8-9 पर्याय येतात. सर्वसाधारण महिला आहे का, पोलीस पाल्य आहे का, भूकंपग्रस्त आहे का, प्रकल्पग्रस्त आहे का, होमगार्ड आहे का, समजतं. त्याच्यातला मी सर्वसाधारण घटक उचललेला आहे. सर्वसाधारण विद्यार्थी आहे ओबीसीचा, ठीक आहे. तर तो कशा पद्धतीने जाईल बघा, तो काय करेल, त्याची प्रोसेस काय ते आपण समजून घेऊयात. जागा किती मध्ये, आता जागा सगळ्यात जास्त जागा त्यांनी काय करायचं, 3 टप्प्यांमध्ये जागा शोधायच्या, 1, 2 आणि 3. जागा किती या पॉइंट वरती त्यांनी 3 टप्प्यात जागा शोधायच्या. त्याच्यामध्ये त्यांनी काय करायचं, एक साधारणतः 4 ते 5 जिल्हे असे निवडायचे की ज्याच्यामध्ये अधिक जागा आहेत, सर्वाधिक जागा असणारे जे काही जिल्हे आहेत हे तुम्ही निवडून काढायचे. मी तुम्हाला अगदी 46 वरून जे काही 46 घटक आहेत ना पोलीस शिपाईसाठीचे, त्याच्यावरून मी तुम्हाला एका घटकापर्यंत घेऊन जाणार आहे. कसं ते तुम्हाला लक्षात येईल या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ते सगळं समजून घेणार आहात. बघा, 4 ते 5 हे अधिक जागा असणारे घटक निवडायचे, म्हणजे तुमच्या कास्टला ओबीसीला सगळ्यात जास्त जागा कुठे आहेत हे टॉप 5 जिल्हे काढायचे किंवा 5 ठिकाणं काढायची. 5 ठिकाणं तुम्हाला काढायचे आहेत की ज्याच्यामध्ये सर्वाधिक जागा आहेत. त्याच्यानंतर 2 ते 3 ठिकाणं अशी काढायची की जे मध्यम पद्धतीच्या जागा आहेत तिथे. मध्यम पद्धतीच्या म्हणजे एक उदाहरण असेल की असं समजा आपण एखादा पकडूयात की ओबीसीला एखाद्या ठिकाणी 200-400 जागा आहेत, फॉर एक्झाम्पल ते मुंबईत असणार आहे. ठीक आहे. नंतर त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाण असणार आहे ठाणे, कारण क्रमवाईज जर बघितलं सर्वाधिक जागा असणारी ठिकाण तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सगळ्यात जास्त जागा मुंबईमध्ये, 2 नंबर 666 जागा ठाणे शहरामध्ये आणि 3 नंबरला आहे पुणे ग्रामीण 448 जागा वगैरे. किंवा बाकी तुम्ही इतर बघू शकता, अजून पुढचे तुमचे 2 पर्याय तुम्ही काढून घ्या. ठीक आहे. 2-3 मध्यम बघायचे म्हणजे ऍव्हरेज जागा सुद्धा तिथं आहेत, एकदम कमी पण नाही आहेत आणि एकदम जास्त पण नाहीत, पण ऍव्हरेज जागा त्या जिल्ह्यांमध्ये सुटलेत. असे 2-3 जिल्हे तुम्ही सॉर्ट आउट करायचे. ठीक आहे, ऍव्हरेज वाले. त्याच्यानंतर 2-3 जिल्हे हे कमी जागेवाले सुद्धा काढायचे. 2-3 जिल्हे काय करायचं, कमी जागेवाले. ठीक आहे. हे मित्रांनो आम्ही अकॅडमीमध्ये करतो. आपली अकॅडमी आहे स्वराज्य करिअर अकॅडमी म्हणून मुंबई. ठीक आहे, मुंबईमध्ये कांदिवली या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. ठीक आहे. हे तुम्हाला युट्यूबला ओपन अप कोणीही सांगणार नाही, प्रत्येक जण अकॅडमीचा आपापला विचार करतो. ठीक आहे. पण आपण आपल्या सबस्क्राईबसाठी जे काही सबस्क्राईब लोकांनी केलं म्हणजे सबस्क्रायबर आहेत आपले, तर त्यांच्यासाठी ही माहिती पोहोचली पाहिजे. कुठेही त्याच्यामध्ये दुजाभाव न करता, म्हणजे फक्त आमच्याकडे ऍडमिशन करतील त्यांनाच फक्त माहिती द्यायची आणि बाकीच्यांना द्यायची नाही असा आपला विषय नाही. आपण डिटेलमध्ये जी काय आम्ही जिल्हा निवड करतो ते पूर्ण डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. ठीक आहे. बघा म्हणजे 4-5 हे अधिक जिल्हे शोधले आपण, 2-3 हे मध्यम जिल्हे शोधले, 2-3 हे कमी जिल्हे शोधले, म्हणजे 2-3 जागा तुमच्या कमी असणारे जिल्हे शोधायचे. ठीक आहे मित्रांनो, जागा बघत असताना ह्या फक्त ओबीसीच्याच बघायच्या नाही आहेत हे लक्षात घ्या. जागा ह्या ओबीसी प्लस ओपन बघायच्या. जागा कशा बघायच्या, ओबीसी प्लस ओपन, कारण ओपनच्या जागा ज्या असतात ह्या प्रत्येक कॅटेगरीसाठी असतात. तुम्हाला हे सगळ्यांना चांगलं माहिती आहे की ज्यांना चांगले मार्क्स मिळतात हे त्यांच्या कॅटेगरीतून वरच्या कॅटेगरीमध्ये म्हणजे ओबीसी मध्ये असणारा विद्यार्थी चांगले मार्क्स घेतले असेल तर तो ओपन मध्ये सुद्धा जाऊ शकतो, जर ओपन इतके मार्क्स असतील तर. ठीक आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला ह्याही जागा बघायच्या, ओबीसी प्लस ओपन. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे तुमचा मुद्दा क्लिअर होईल. आता एक ठाणे शहर घेऊयात आपण. ठाणे शहरला 666 जागा आहेत. 666 जागा ह्या आपण एक उदाहरण म्हणून ठाण्याचं घेतोय. 666 जागांपैकी ओबीसी कॅन्डिडेट जे आहेत त्यांच्या जागा आपल्याला बघायला गेलो तर 110 आहेत. ओके, म्हणजे याच्यामध्ये सर्वच आल्या. 110 जागा ओबीसी साठी आहेत, म्हणजे 666 पैकी 110 जागा ह्या ओबीसीच्या ठाण्यामध्ये. ठीक आहे. आता ह्या 110 कोणाकोणाच्या आहेत? ह्या सगळे सर्वसाधारणच्या जागा आहेत का? तर नाही मित्रांनो, याच्यामध्ये महिला आहेत काही, याच्यामध्ये काही पोलीस पल्ल्यांसाठी जागा आहेत, काही प्रकल्पग्रस्तांसाठी, काही होमगार्डसाठी, समजतं म्हणजे सगळ्यांसाठी बाकीच्या उरलेल्या सुरलेल्या सगळ्या जागा हे येतात. ठीक आहे. आता ह्या 110 पैकी आपण एक उदाहरण म्हणून काय घेतलेलं आहे की ओबीसीचा सर्वसाधारण विद्यार्थी.
मग ओबीसीचा जो सर्वसाधारण विद्यार्थी आहे त्याच्यासाठी फक्त 31च जागा आहे तिथे, म्हणजे 110 पैकी ओबीसीचा सर्वसाधारण विद्यार्थी 31. मोजायचं काय तर हे मोजायचं 31. टोटल जागा 110 ओबीसी साठी आहेत, हे तुमच्या कामाच्या नाही आहेत, तुमच्या कामाच्या ह्या सर्वसाधारण जागा आहेत. म्हणजे जो कोणी सर्वसाधारण विद्यार्थी मी उदाहरण म्हणून घेतलाय तो समजतं, तर त्याने ओबीसीच्या सर्वसाधारणच जागा बघायच्या, त्या किती आहेत 31. ओके, आता ह्या 666 पैकी ओपनचाही विषय महत्वाचा आहे, ओपनचे कॅन्डिडेट किती आहेत हे सुद्धा बघणं गरजेचं असणार आहे. मग त्याच्यामध्ये ओपन कॅन्डिडेट जर आपण बघितलं तर 354 जागा या 666 पैकी 354 ह्या ओबीसी आपल्या ओपन मध्ये जागा गेलेल्या आहेत. तर 354 पैकी ओपनच्या जागा 105 आहेत मित्रांनो. किती सर्वसाधारणच्या 354 टोटल ओपन जागा, त्यातल्या सर्वसाधारणच्या किती 105 जागा. म्हणजे आपल्या कामाच्या जर जागांचा विचार केला ओबीसी सर्वसाधारण विद्यार्थ्याचा तर त्याच्यासाठी 31 प्लस 105, 31 प्लस 105 अशा जागा मोजायच्या. अशा सर्वाधिक असणाऱ्या 4 ते 5 ठिकाणांची नावं लिहून काढायची. अशाच मध्यम असणाऱ्या जागांची 2-3 ठिकाणं मोजून काढायची, 2-3 ठिकाणं कमी जागांची सुद्धा बघायची. हा डेटा तुम्ही काढलात आणि हे प्रत्येकाला करायचंय तुमच्यासाठी इतरांनी करून दिलेलं बघा, रेडीमेड नोट्स वाचून कोणीही कुठलंही पद मिळवत नाही, बरोबर. स्वतःच्या नोट्स तयार करावे लागतात, म्हणजे काय गाळायचं, काय सोडायचं, काय पकडायचं हे आपल्याला कळतं, समजतं नोट्समध्ये. मग तसंच इथं आहे, कुठली जागा सोडायची कुठली पकडायची हे तुमचं तुम्हाला चांगलं कळतंय. दुसऱ्याने काढून दिलेलं, आता ओव्हरऑल आम्ही समजा एखादा मुद्दा मीच समजा हे काढून दिलं तुम्हाला तर ते तेवढंसं योग्य ठरणार नाही, कारण ते तुमचं प्रेडिक्शन तुम्हाला महत्वाचं ठरणार आहे की कुठे जागा कशा पद्धतीने टाकायचं, आपला स्कोअर वगैरे बाकी आपण बोलणारच आहे. ठीक आहे, हे जागांचं झालं. तुमच्या जागांचा मुद्दा क्लिअर झाल्याच्या नंतर तुमच्याकडे एक डेटा तयार होईल की 4-5 तुम्हाला असे जिल्हे सापडतील की ज्याच्यामध्ये तुमच्या प्रवर्गासाठी सर्वाधिक जागा दिसतात. 2-3 जिल्हे तुम्ही असे काढलेले असतील की ज्याच्यामध्ये ऍव्हरेज जागा आहेत, 2-3 जिल्हे असे काढले असतील की त्याच्यात सर्वात कमी जागा आहेत. ओके, आता ते तुम्ही तुमच्या हिशोबाने काढणार, महाराष्ट्राचा संपूर्ण विचार करून की तुम्हाला साधारणतः कुठे नोकरी करायची आहे वगैरे. आता एखादा कॅन्डिडेट आपण पकडूयात की आम्ही मुंबईतून, आता मी बोलतोय तुमच्याशी, मुंबईतला विद्यार्थी आहे, तर तो चंद्रपूर किंवा नागपूर वगैरे ह्या गोष्टींचा विचार कदाचित नसेल करत, तो विचार करत असेल कोकणातला, पश्चिम महाराष्ट्रातला, जास्तीत जास्त नाशिक विभागामध्ये किंवा काही प्रमाणात जर विद्यार्थी विदर्भातून असेल तर विदर्भामध्ये वगैरे अशाही जाऊ शकतो, खूप कमी प्रमाणात, पण ते जवळचाच त्याचा विचार करणं पण खूप गरजेचं आहे. त्याच्यातूनच तुम्ही हे काढायचे. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा पॉइंट असतो तो मागील कट ऑफचा. आता तुमच्यासाठी 46 घटकांपैकी पोलीस शिपाईच्या 46 घटकांपैकी तुमच्या हातामध्ये हे काही 10 एक जिल्हे आलेले आहेत, 8 ते 10, म्हणजे 4-5 जागा जास्त असणारे, 2-3 मध्यम जागा असणारे, 2-3 कमी जागा असणारे. तर या जिल्ह्यांचा मागील कट ऑफ बघायचा. मागील कट ऑफ बघितल्यानंतर त्या आपल्याच कॅटेगरीचा, बाकीच्यांची बघण्याची गरज नाहीये, आपल्याच कॅटेगरीचा फक्त कट ऑफ बघायचं की काय कट ऑफ राहिलेला आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानुसार मग तुम्हाला आपलं पुढचं पाऊल टाकायचं आहे. मागील कट ऑफ आपल्याला लक्षात येतं की ते बघत असताना फक्त कट ऑफ 99च लागला किंवा 104 लागला किंवा 116 लागला याचा विचार नका करू, तिथला पेपर सुद्धा बघा. आता हे तुम्ही 10 पेपर ऑलरेडी सोडवून झालेले असेल प्रॅक्टिस म्हणून, तरी सुद्धा एकदा बघायचं. जे का आता जास्त तुम्हाला बघायचे नाहीत, फक्त 10 पेपर बघायचे की काय साधारणतः त्याची काठिण्य पातळी राहिलेली असताना कशा पद्धतीने कट ऑफ फिरला. बरेच लोक सांगतात की या जिल्ह्यात एवढा कट ऑफ आहे त्याच्यामुळे तुम्ही इथंच फॉर्म टाका, कमी लागला होता गेल्या वर्षी वगैरे. मित्रांनो, जर पेपर कठीण असेल ना तर तिथं कट ऑफ हा खालीच येतो, आणि जर पेपर सोपा असेल ना तर तिथं कट ऑफ हा जास्तच जातो. तुम्ही उदाहरण म्हणून मुंबईचं घेऊ शकता. मुंबईमध्ये 7-7 हजार जागा असताना कट ऑफ हा खाली आला. ऍक्च्युली 7,000 जागा आणि कट ऑफ खाली येणं हे ते दिसायला योग्य वाटतं, पण प्रॅक्टिकली जर बघितलं आपण, तुम्ही जर मागच्या वर्षीचा पेपर मुंबईचा बघितलेला असेल तर खूप लेंदी होता आणि त्याच्यामध्ये मार्क्स नाही मिळाले मुलांना. मुंबई चालक घ्या त्याच्याच बाजूला, मुंबई चालक मध्ये 100 पैकी 100 मार्क्स मिळवणारे 2 विद्यार्थी आहेत. म्हणजे मुंबईचा टॉपर हा लेखी परीक्षेचा 100 मार्क्स वाला आहे आणि मुंबई शिपाईचा टॉपर हा लेखी परीक्षेतला फक्त 91 मार्क्स मिळवणारा विद्यार्थी आहे. तर याच्यावरून तुम्हाला पेपरची काठिण्य पातळी समजते. मग तो कट ऑफ खालीवर राहणार, त्याच्यात 10-1 मार्क्सचा गॅप राहू शकतो, समजताय. मग ते तुम्ही बघा. मी एक साधारण सांगतो तुम्हाला, जर पेपर अवघड असेल, पेपर जर अवघड असेल तर 110 ते 120 ची रेंज राहिलेली असेल बऱ्यापैकी, मी ऍव्हरेज बोलतोय. त्याच्यानंतर जर पेपर मध्यम पॅटर्न मध्ये असेल तर 120 ते 130 ची रेंज राहिलेली असेल, आणि जर पेपर सोपा असेल तर 130 ते 140 सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये तुम्हाला रेंज गेलेली दिसत असेल. समजतंय? हा एक माझा सर्वसाधारण ठोकताळा म्हणतो की ना आपण त्या पद्धतीचा आहे. मी डिटेलमध्ये कुठल्या एका जिल्ह्याचं बोलत नाहीये, हे ऍव्हरेज राहिलेलं असणार आहे. पेपर अवघड तिथं तुम्हाला हा कट ऑफ राहिलेला दिसणार आहे. पेपर मध्यम प्रकारचा होता तिथं हा प्रकार राहिलेला दिसेल तुम्हाला 120 ते 130. आणि जिथं पेपर सोपा होता, फॉर एक्झाम्पल मुंबई चालक, मुंबई चालकचा पेपर सोपा असल्या कारणानं मुंबईचा कट ऑफ हा 140 वर गेला होता मित्रांनो. पहिल्या जी काय यादी लागली ना तर त्याच्यामध्ये 142 इतका कट ऑफ होता. ठीक आहे, ते तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मागील कट ऑफ लक्षात घेताना पेपरचा सुद्धा विचार करा त्या त्या जिल्ह्यांचा की कसा पेपर आलेला होता. त्याच्यानंतर हे तुम्ही काढलं, मागील कट ऑफ काढलं की त्याच्यानंतर एक गोष्ट विचारात घ्यायची की आता तुमच्याकडे किती राहिलेत रे, 10 जिल्हे राहिलेत. त्या 10 जिल्ह्यांपैकी आकर्षित जिल्हा कोणता आहे आणि दुर्लक्षित जिल्हा कोणता आहे, हा तिसरा महत्वाचा पॉइंट आहे. आकर्षित जिल्हा म्हणजेच काय की जे शहर आहेत ना महत्वाची, आता फॉर एक्झाम्पल मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर, ठाणे, ओके, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, या महत्वाच्या महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये आकर्षण विद्यार्थी मित्रांना खूप आहे. म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की मी मुंबई पोलीस झालो पाहिजे, मी पुणे पोलीस झालो पाहिजे, मी नागपूर पोलीस झालो पाहिजे. जे विदर्भातून बिलॉंग करतात त्यांना नागपूर पोलीस व्हायची इच्छा आहे, समजतंय? म्हणजे आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्यातला एक महत्वाचा जिल्हा तो आकर्षित जिल्हा असतो बघा, तिथे विद्यार्थी मित्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरतात. तर मित्रांनो हे जे फॉर्म भरण्याचं प्रमाण आहे ना वाढत जातं, त्याच्यामुळे तिथले कट ऑफ सुद्धा वाढतात. ओके, कारण स्पर्धा वाढते, फॉर्म वाढले, आकर्षित जिल्हा असल्या कारणानं फॉर्म वाढतात, त्याच्यामुळे स्पर्धा वाढते आणि स्पर्धा वाढली की ऑब्व्हियसली कट ऑफ वाढणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काही त्याच्या अपोजिट वाला विषय दुर्लक्षित जिल्हा. मी आता कुठल्या जिल्ह्याचं नाव नाही घेत की हा दुर्लक्षित जिल्हा आहे म्हणून, ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. तुमच्या भागामध्ये तुम्ही जिथं राहताय तिथून तुम्हाला एक अंदाज येत असतं की हे जिल्हा खूप महत्वाचा आहे. आता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जर विचार केला तर ऑब्व्हियसली पुणे हा जिल्हा कसा आहे, आकर्षित जिल्हा आहे. आणि मग बाकीचा विषय थोडासा वेगळा, सोलापूर थोडासा दुर्लक्षित असू शकतो त्या भागामध्ये वगैरे. ओके, म्हणजे तशा पद्धतीचं ते तुम्ही लक्षात घ्यायचं की आकर्षित जिल्हा कुठला आणि दुर्लक्षित जिल्हा कुठला. अख्ख्या महाराष्ट्राचा तुम्हाला विचार करायचा नाही, तुम्हाला विचार करायचा आहे तुमच्या जे काय हे काढत असताना जे काय तुमचे 8-10 जिल्हे निर्माण झालेत, हे जे काय 8-10 जिल्हे आहेत ना, या जिल्ह्यांपैकी किती जिल्हे आकर्षित आहेत आणि किती जिल्हे दुर्लक्षित आहेत याचा जर तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल तोही तुम्हाला सांगतो कसा घ्यायचा. याचा अंदाज घेण्यासाठी तुम्ही काय करू शकता, मागील पोलीस भरतीचा जो काही मैदानीचा रिझल्ट आलेला होता त्याची PDF बघा, अवेलेबल आहेत सगळ्या वेबसाईटवरती. ओके, तिथे किती विद्यार्थ्यांनी मैदानी दिली, लेखीकडे जाऊ नका कारण लेखी एकाच 10च्या हिशोबाने घेतलेली आहे. मग तुमच्या एक लक्षात येईल की ह्या जिल्ह्यात फॉर्म किती आले. ओके, फॉर्म किती आले किंवा किती विद्यार्थी परीक्षेला बसले हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. कशावरून, त्यांच्या गेल्या वर्षीची जी काही विद्यार्थी संख्या होती मैदानीमध्ये त्याच्यावरून लक्षात येऊ शकतं. आणि दुर्लक्षितचं पण लक्षात येईल, जर त्याची संख्या कमी असेल तर ऑब्व्हियसली तो दुर्लक्षित जिल्हा आहे म्हणून संख्या कमी आहे, आणि संख्या जास्त आहे याचा अर्थ तिथं तो जिल्हा आकर्षित आहे म्हणून तिथं फॉर्म जास्त आहेत. त्याचा तुम्ही एक रेशो काढू शकता. काही विद्यार्थी असंही म्हणतात की सर तिथं जागा कमी जास्त असेल त्याच्यावर पण डिपेंड आहे. तुमचा मुद्दा बरोबर आहे, जागा जिथं कमी जास्त आहेत त्याच्यावरती 100% फॉर्म पडलेले असतात. मग त्याच्यासाठी एक पर्याय आहे तुम्हाला की आकर्षित की दुर्लक्षित शोधायचा. एकूण जागा, एकूण भरलेले फॉर्म भागिले त्यावेळच्या एकूण जागा, म्हणजे एका जागेसाठी किती विद्यार्थी फाईट करत होते हे तुमच्या लक्षात येतं.
दुसरी गोष्ट दुर्लक्षित पण तसंच आलेले एकूण फॉर्म किंवा एकूण जे काही मैदानी चाचणी दिली त्या विद्यार्थ्यांचे नंबर्स, म्हणजे समजा 5000 10,000 जे काय असतील ते भागिले त्यांच्या जागा, काय 100 125 जे काय जागा असतील त्या, त्याच्यावरून एकूण किती विद्यार्थी तिथं आलेले होते हे खूप महत्वाचं असणार आहे. मित्रांनो, हे 3 पॉईंट आहेत ना पहिले, हे सर्वसाधारण आहेत आणि हे करायलाच वेळ लागतं. बाकी तुम्ही डिसिजन तुमचा बनवू शकता ह्या चौथ्या पाचव्या सहाव्या नंबरच्या पॉईंटवरून. ठीक आहे, मी ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो अजून परत. हे 3 पॉईंट तुम्ही मात्र अतिशय गांभीर्यानं समजून घेतलं पाहिजे. पहिला पॉईंटलाच खूप सगळ्यात जास्त वेळ लागतो, बाकीचा फक्त रिसर्चचा भाग आहे. थोडंसं जर व्यवस्थित समजून घेतलं की तुम्हाला तिथे लक्षात येऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर या 3 पॉईंट नंतर तुम्हाला एक झालेलं आहे की तुमच्याकडे 8 ते 10 जिल्हे आता राहिलेले आहेत 46 पैकी. 46 जे काय आपले घटक आहेत पोलीस, त्यातले तुमच्याकडे 8-10 शिल्लक आहेत, म्हणजे तुम्ही काढलेले आहेत, बरोबर आहे. त्यातल्या 8-10 जिल्हे काढले, त्याच्यामध्ये तुमचा एक अंदाज आलेला आहे की मागचा कट ऑफ काय राहिलेला आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंय की त्यातले आकर्षक जिल्हे किती आहेत, त्याचे दुर्लक्षित जिल्हे किती आहेत. आकर्षक जिल्हे समजा याच्यातले 4 5 6 7 असू शकतात आणि 2-4 दुर्लक्षित असू शकतात. हा डेटा तुमच्याकडे तयार झाला. त्याच्यानंतर बघा, जिल्हा निवड वाटतं तेवढा सोपा विषय नाही. मी पूर्ण डिटेलमध्ये सांगतो तुम्हाला, ज्या पद्धतीने आम्ही अकॅडमीमध्ये आमच्या करतो ती पूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगतोय. पूर्ण व्हिडिओ समजून घ्या, दुसरा कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज नाही लागणार, तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. समजताय? बघा, आता हा मैदानीचा विषय घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आता हे जे काही तुम्हाला मी सांगतोय ना, हे सगळंच्या सगळं मी लेखी स्वरूपात सुद्धा आपल्या ऍप्लिकेशनवरती देणार आहे. आपल्या ऍप्लिकेशनची लिंक, स्वराज्य करिअर अकॅडमी म्हणून आपलं ऍप्लिकेशन आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही डॉक्युमेंट्समध्ये ते चेक करायचं आहे, तिथं तुम्हाला ही पीडीएफ सुद्धा भेटेल. मी डिटेलमध्ये उदाहरणासहित एक्सप्लेन केलेल्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, ते तुम्ही बघू शकता. ओके, त्यासाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन नक्की डाउनलोड करा. पुढे मैदानीचा बघूयात आपण विषय. आता पर्सनल गोष्टीवरती येतोय बरं का, आलोय की वैयक्तिक गोष्टी आपण व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. आणि इथून आपली सुरुवात होते की ह्या 8-10 जिल्ह्यांपैकी मी कुठल्या जिल्ह्यात जाणार किंवा मी कुठल्या ठिकाणी फॉर्म भरणार, समजताय? हा अतिशय महत्वाचा पॉइंट वैयक्तिक वाला इथून सुरू होतो. मित्रांनो, चौथा नंबरचा पॉइंट समजून घ्या. चौथा नंबर आपला मैदानीचा आहे. आता मैदानी समजून घेत असताना तुमची मैदानी किती येते, तुम्ही डेमोला किंवा तुम्ही काढलेला वेळ तुमचा 1600चा असेल, मुलगी असेल तर 800चा असेल, तुम्ही टाकताय तो गोळा किती जातो, किती मार्क्सचा जातो, हे तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती असेल. ठीक आहे, तर मी त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो बघा, ज्याचा 45 प्लस गोळा जातोय, सॉरी स्कोर जातोय 45 प्लस हा मैदानीचा ज्याचा स्कोर येतोय ना ज्या विद्यार्थी मित्राचा, तर त्याच्यासाठी काय करायचं बघा, तुम्ही सर्वात कमी जिथं जागा आहेत की नाही, सर्वात कमी जागा असणारे हे तुमच्याकडे चॉईस मध्ये आलेले जिल्हे असणार आहेत, तिथं तुम्ही रिस्क घेऊ शकता. बघा, इथं दोन प्रकार आहेत. त्याने सर्वाधिक जागेत सुद्धा रिस्क घेतली पाहिजे किंवा गेलो पाहिजे, रिस्क म्हणण्यापेक्षा गेलो पाहिजे, आणि त्याने सर्वात कमी जागेत सुद्धा रिस्क घेतली पाहिजे. ते कोण असायला पाहिजेत ना, हा महत्वाचा पॉईंट आहे. हा मी आत्ता जो काही 1-2 मिनिटं पुढे सांगणार आहे ना, हा अतिशय महत्वाचा पॉईंट असणार आहे. बघा, याच्यामध्ये ज्याचा मैदानी स्कोर हा 45 प्लस जातोय त्या विद्यार्थ्यांनी इथं निर्णय घेणं गरजेचं असतं. जर तुझी लेखी कमी असेल मी काय म्हणतो ते महत्वाचं आहे बरं का, लक्ष देऊन ऐका. इथे तुमची जर लेखी कमी असेल, लेखी कमी म्हणजे 70 वगैरे अशी असेल, ठीक आहे, पण ग्राउंड मात्र 45 प्लस आहे, तर त्या विद्यार्थी मित्रांनी 101% कमी जागेतच रिस्क घेतली पाहिजे. कमी जागेतच तो विद्यार्थी गेला पाहिजे, समजतंय? कारण कमी जागेमध्ये कोण रिस्क घेणार आहे बघा. मला एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, आता ओबीसीचं चाललंय म्हणून 31 जागेत रिस्क घ्यायला ठीक आहे, पण एखाद्या ठिकाणी ओबीसीला एकच जागा आहे आणि ओपनला जागाच नाही असं पकडूयात आपण, आहेत असे जिल्हे त्याच्यात जागाच नाहीयेत, मग तिथं कोण रिस्क घेणार आहे? सहजासहजी कोण जाईल का? नाही जाणार, बरोबर. मग मित्रांनो तिथं आपण गेलो पाहिजे, कारण जिथं प्रॉब्लेम आहे ना तिथं ऑपॉर्च्युनिटी सुद्धा आहे, संधी आहे. संधीचं सोनं करायचं की नाही करायचं तुम्हाला ठरवायचं आहे. बघा इथे कमी लेखी असणारा विद्यार्थी पण ग्राउंड मात्र 45 प्लस असणारा जो विद्यार्थी मित्र आहे ना, त्याने इथं रिस्क घेतली पाहिजे, कमी जागेमध्ये त्याने उडी मारली पाहिजे. ओके, मग तुम्ही म्हणाल सर माझा ग्राउंड तर 45 प्लस आहे पण माझी लेखी पण चांगली आहे, तर मित्रा तू रिस्क कशाला घेतोय? तू ये ना जास्त जागेमध्ये, तू मुंबई सारख्या ठिकाणी फॉर्म टाक. बरीच लोक अशी सांगतायत की ज्याचा ग्राउंड चांगला आहे आणि लेखी चांगली आहे त्यांनी बाहेर रिस्क घ्या, गरज नाही आहे. का रिस्क वरती राहायचं आपण? आपण सेफमध्येच जाऊ ना, सेफमध्ये आपण इकडे रिझल्ट काढून घेऊ. आपला मैदानी आपल्याकडे चांगला असेल, कट ऑफ खाली लागलेला असेल, लीड असेल आपल्याकडे आणि लेखीही आपलं चांगलं आहे, आपलं सिलेक्शन मुंबईतच होणार आहे, का बाहेर जायचं? किंवा पुणे शहरात होणार आहे किंवा ठाणे शहरात होणार आहे, बाहेर जायची गरजच नाही. इथंच चुकतोय आपण. हे युट्यूबचे व्हिडिओ बघितल्यानंतर बरेच विद्यार्थी डिसिजन घेतात की माझा ग्राउंड चांगला आहे आणि लेखी पण चांगला आहे, मी रिस्क घेतो बाहेर. रिस्क फक्त ग्राउंड चांगला असणार आणि लेखी मीडियम असणारे पोरांनीच घ्यावी, बाकी तुम्ही रिस्कवर का जाताय? समजलं? मैदानीतूनच जर बाहेर पडलो तर काय करणार आहे तुम्ही? तुमची लेखी चांगली असून पण काही उपयोगाचं होणार नाही, समजताय? म्हणून तुम्ही इकडेच या, मुंबई ठिकाणीच या किंवा ठाण्यात जावा किंवा पुण्यात जावा, समजताय का? जिथं जिथं जागा चांगल्या आहेत तुमच्या कॅटेगरीला तिथं तुम्ही गेले पाहिजे, समजताय? हा महत्वाचा मुद्दा आहे, हे समजून घ्या. कारण इथं युट्यूब वरती बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत की सगळे विद्यार्थ्यांना असंच वाटतंय की माझा ग्राउंड तर चांगलं आहे म्हणून मी रिस्क घेतो, पण लेखी पण चांगली आहे ना, तर रिस्क कशाला घेतोय? तू सेफ मध्येच जा, ठीक आहे? या गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. मित्रांनो बघा, याच्यामध्ये ज्याची लेखी चांगली आहे आणि जर ग्राउंड मीडियम असेल तर त्या विद्यार्थ्याने सुद्धा मध्यम जागेला तो टार्गेट करू शकतो, रिस्क घ्यायची असेल तर, नाहीतर सेफ जागेमध्ये सुद्धा येऊ शकतो, त्यालाही रिझल्ट इथं मिळू शकतो, समजतंय? इतर कोणाचं ऐकून तुम्ही रिस्कच्या नावाखाली सगळीकडेच कुठे इकडे तिकडे फॉर्म टाकत बसू नका, ठीक आहे? म्हणजे आपले जे सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर्स आहेत आपले, त्यांना ही बातमी मिळालीच पाहिजे, याच्यासाठी आपण हा व्हिडिओ स्पेसिफिक बनवतोय, ठीक आहे? बघा आता याच्यामध्ये तुमचा ग्राउंड मिळेल आणि तुमचा जर ग्राउंडच चांगला नसेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली जास्त जागेमध्ये जाणं स्वाभाविक आहे, कारण तिथे तुम्हाला जर कट ऑफ खाली आला तर तुम्हाला तिथे संधी मिळू शकते. ओके, म्हणजे मैदानीचा विषय तुम्हाला क्लिअर झाला असेल, मैदानी कशी असली की कुठे जायचं. त्याच्यानंतर लेखीचा विषय मित्रांनो, हा तर मी तुम्हाला याच्याशीच जोडून पाठ सांगितला. ज्याची लेखी चांगली आहे, मैदानी सुद्धा चांगला आहे, तर त्यांनी रिस्क न घेता जिथं सर्वाधिक जागा आहे तिथं यायचा विचार करा. मला असं वाटतं की तिथं तुमचा फायदा होऊ शकतो, संधी मिळेल. ओके, त्याच्यानंतर मैदानी चांगला आहे पण लेखी ऍव्हरेज आहे, तर त्याच्याबद्दल मी सांगितलं त्या लोकांनी रिस्क घ्या. मैदानी चांगलं, लेखी ऍव्हरेज, रिस्क वरती जावा. कमी ठिकाणी जिथं जागा आहेत, कमी जागा असणारी ठिकाणं निवडा, तिथं चॉईसने जावा. ठीक आहे. त्याच्यानंतर लेखी वीक असणारा आणि मैदानी चांगले, अत्यंत विषय तोच झाला. परत मैदानी वीक असणारा पण लेखी चांगला असणारा, तर या विद्यार्थी मित्राला सर्वाधिक जागेतच यायचं गरजेचं आहे. क्लिअर? ओके. त्याच्यानंतर आता हे निर्णय घेण्याची जी कॅपॅसिटी असते की नाही, आता हे सगळं तुम्ही बघितल्यानंतर आहे ना, तुमच्या ह्या 8-10 जागा आहेत ना, त्यातल्या तुमच्याकडे 2च किंवा 3च किंवा एकच दोन अशाच राहिलेल्या असतील की बाबा आपलं मैदान एवढं चांगलं आहे, लेखी सुद्धा चांगलं आहे, तर सर्वाधिक जागा कुठं आहेत, मग बाकीचा हटवा सगळा विषय, बरोबर. मग सर्वाधिक जागा असणारे मग चॉईसने जावा तिथे, की समजा मुंबईत सर्वाधिक फॉर्म येत असतील तर आपण ठाणे चॉईस करू. ठाण्यात वाटतंय तुम्हाला की असं सर्वाधिक जागा येतात तर तुम्ही पुणे चॉईस करा, हे तुमच्या चॉईसने. तिथला जॉग्राफिकल काही गोष्टी बघा, तिथे विद्यार्थी कुठले येतात, त्या लोकेशनला विद्यार्थी कुठले येतात, कुठून येतात, त्यांचा बॅकग्राऊंड काय असतं किंवा मागचा इतिहास काय सांगतो त्या जिल्ह्याचा वगैरे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही एका निर्णयावरती जावा. ह्या 1-2 जिल्ह्यांपैकी म्हणजे 2 ऑप्शन तुमच्या समोर असतील समजा, तर त्यातला कुठला एक चॉईस करायचा हा तुमचा निर्णय असणार आहे. म्हणून मी 6वा पॉईंट तुम्हाला सांगितलेला आहे की निर्णय घेण्याची कॅपॅसिटी ही तुमची असणार आहे. समजतंय? हे 6 पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. खूप डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ बनवला. ज्या विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला ना, तर त्या विद्यार्थ्याला 100% कुठेही स्किप न करता पूर्ण ज्याने व्हिडिओ बघितलाय त्याला जिल्हा निवड कशी करायची, म्हणजे जिल्हा आपण चॉईस कसा करायचा हे त्याच्या लक्षात 100% आलं असेल. हे 6 पॉईंट कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं आणि शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद.